नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा भागामध्ये कापूस पिकाची स्थिती ही चांगल्या प्रकारे आहे. पाऊस हा झालेला आहे. कापूस पिकावर कोणतीही कीड रोग सध्याच्या काळामध्ये नाही. त्यामुळे आपण या आठवड्यामध्ये कसल्याही प्रकारचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला नाही. जसे काही कुठे परिस्थिती बिकट असेल तर तेथील शेतकऱ्यांनी मला या व्हिडिओला कमेंट करावी. त्या शेतकऱ्याच्या प्रॉब्लेमवर आपण हा चांगल्या प्रकारे व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. आणि कापसाची स्थिती चांगली असल्यामुळे आपण यूट्यूब चॅनलवर कापूस पिकाबद्दल काही स्प्रे किंवा कोणताही खर्च न करण्यासाठी स्प्रे टाकलेला नाही. काही भागामध्ये परिस्थिती अशी असू शकते की तिथे कापसावर स्प्रे घेण्याची गरज भासत आहे. अशा शेतकऱ्यांनी या व्हिडिओला कमेंट करू शकतात. त्याबद्दल आपण त्या शेतकऱ्याला निश्चित चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.